कवळ बांधण्यासाठी दोन शिकी घेतलेत बघा असे, त्यामध्ये दोन कवळे. राणीचं घर येतं या, बघितलं का? बापरे, मला सांगा मित्रांनो, जर असा जर पाऊस सकाळ उठल्यापासनं जर 4 आणि 5 आणि 6 वाजेपर्यंत राहिला तर माणसाने कामधंदा कसा करायचा? घराच्या बाहेर हलता येणार नाही. पाऊस तर इकडं बघा बारामतीत नाही, आमच्या गावाकडं पाऊस. गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळचे 8:45 वाजलेत आणि इकडं प्रियंका थोडी उठली, जरा बरं वाटलं, करायला लागली काहीतरी, कारण काल मी रात्री भाजीपाला आणला होता मी, तर निवडायला लागली.
झाकण फुटाला
ते वत की समजाच खाली आहे. आणि मग आमच्या घराला काय साडेसाती लागली, त्यासाठी मी कवळ पण आणलं आहे. आज आमोश आहे, म्हणजे आज उद्या 2 दिवस आमोश आहे, तरी कवळ मी बांधून घेणार आहे. आता कवळ बघून घ्या कसं आहे, आणि एक महिना 2 महिने कसं नासून जातं या घराला कलर. एवढा भाजीपाला 600 रुपयाचा वाटत पण नाही, काय दिलंय काय मला कळा नाही, कशाचं पैसे एवढं लावलं काय घे.
मटके तिकडं का फ्रीजमध्ये दोन वस्तू तिकडं
हा 600 रुपये कशाचं एवढं लावलं,
महाग झालंय.
तर मित्रांनो इकडं पप्पा आलतं, प्रियंका लागलं, पोरांना लागलं बघून, तर म्हणलं कसं काय लागलं काय हे ते. मम्मीला कॉल केला, तुम्हाला माहिती आहे स्वातीताईंचे सासरे, तर आपल्या बिल्डिंगमध्ये ते आता पलीकडे तिकडे राहायला गेल्या दुसरीकडे, तर आलते बघितलं हे ते. आता आम्ही चाललो तिकडं मंडईला. काय आणायचं चालू आहे पप्पा?
कावळा आणि धागा कसले आणायचे?
कवाळ आणि धागा आणायला चालू आहे, कारण की एक जणांनी इथं आपले फॅन आहेत, त्यांनी सांगितलं तुम्ही या कवाळ घेऊन, पंचरंगी दोरं आणि धागा घेऊन या ताईत, ते बाहेरून वगैरे देऊ. आज अमावस्या, तुम्ही कवाळ्या वगैरे बांधा. एक कवाळ ऑलरेडी आणलेलं आहे मी, तर दुसरं पण आणतोय. पप्पा आले, बघितलं, चहा वगैरे झाला. हे पोरांना कसं काय लागलं, काळजी घेत जा बाबा, दिवस बेकार आहेत असं तसं. तर प्रियंका तिकडे बसली, आई इकडे. कवाळ कुठं ठेवलं ग राधू? हा हो का, हे देवपूजा अख्खं देव बाहेर काढले ह्याने, देव धुवून घेतात, बघितलं का?
देवा.
काय करताय कृष्णा? लका लका लका. हो, एक हात त्याचा मोडलाय, एका हाताने देव समजा पुसतोय. हा कसं पुसतोय?
पोरं.
हा, ठीक आहे, देव पुसतोय, देवपूजा. होय, हात नीट ठेवू दे मला.
कावळा
होय, आणि 2-3 दिवस झालं ती देवपूजा करते राहतो, माहिती का? काय?
कावळा.
हो हो का, हे तर कवाळ आहे, हे कवाळ आणलेलं आहे. तर हे एक बांधायचं, अजून दुसरं एक मागवलंय, आता ते आणायचं चालू आहे मी मंडईला. बायकोच्या सुखासाठी तुम्हाला सांगतो, आता चाललो मी मंडईला. तर तुम्हाला सांगितलं ते कवळ आणायचंय, जायचंय. तर येतो म्हणलं घेऊन, तवर तू उरकून बस, आपल्याला जायचंय तिकडं. ते बाहेरून आणून इथं दाराच्या वरती आपलं जिथे जाते तिथं बांधायचंय, आणि बाकी ताईत पण बांधायचे. ते नक्की साडेसाती लावली कोणतरी पाठीमागे. तर चला चाललोय आता मंडईला डायरेक्ट. गाडी रात्री नेलती बघा, पाऊस होता म्हणून प्रियंकाला पण चला येत नव्हतं. आता आलोय. शंभू, मम्मी पप्पा कुठे? वर कुठे? वर हा हिथं म्हण की हिथं वर होय राणीच्या हिथं. तर आता वरतीत वाटतंय. चला मला वाटतंय चहा पाणी प्यायला बोलवलं काय राणीने मम्मीने तिच्या. राणीचं घर येतं या, बघितलं का?
या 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 या, आपले स्वागत,
काय तुमचं तर काय मला दिसा नाहीच काय.
आपले स्वागत आहे.
कशाचं स्वागत काय ये नाही काय होय नाही.
पवारांच्या घरात.
बघितलं का घर?
कुठे गेली?
हा, तिकडे तिकडे गेले तिकडे.
अयो काय तपास नाही काय नाही.
काय चाललंय? झाला काय चहा नाश्ता?
तुमची लेक तिकडं लागली लागायला.
जायचंय की आता, हे काय लेकीकडे जायचंय बघायला 2-3 दिवस. जरा काम चालली होती माग.
होय कुठं सातारा लातूरला गेलता दाजी?
हा,
काय दिलं नाही काय चहा पाणी?
हा, चहा पाणी करून बसलोय.
चला की आपल्याला जायचंय.
कुठं जाताय?
दाजी कुठे गेले? राणे कुठे या?
झोपली ती माझ्यावर.
अयो काय करतोय गटू?
काय नाही.
तू आला होय गॅलरीत कार्यक्रम चाललाय.
मग काय गेलं रे तुम्हाला कोण आत कोण अडवतोय फिडवतोय वय?
अरे मी आलते इकडे, पिवळी हाका मारते म्हणून ह्या पण आल्या माग पंचपाळ घेऊन इकडं.
होय
ए ये वरती.
आवा का इथं आणि इथं आपलं घर कसं आहे जवळ, इथनं नुसता आवाज द्यायचा हो का असा.
ती हाका मारत होती म्हणून मी आली बाहेर.
पिवड्या आहे की हे काय, हे काय पिवड्या?
ए शंभू घेऊन ये की तिला. असू द्या.
नको, चड्डी घालून आण.
नाही जाऊ दे, आता आम्हीच चाललो या.
चड्डी बी घेऊन ये.
नको आता आपण
बाहेर राहावा की.
तू आला होय इकडं?
हा
का रडत होता?
काय चाललंय?
कवळ आणायचंय हस.
कोण सावत होता का आता?
हा? मग काय?
आले बाबू. माझी
हा, कर आपली, कर आपली.
बेत चालू आहे वाटतंय नाही राणे?
अयो करपली बाई चपाती, करपली माझी.
कसं हे असं काय कसं नवरा बघू मी तुला सांग.
आवय हे ते हंड हळदी कुंकू लावत होते त्याच्यामुळे करपले चुकून.
तिथं स्वयंपाक बघा बरं का हिला येतोय काय कशाचा फॉल्ट नाही.
हा मुलगा बघा माझ्यासाठी. मी आहे राणी, माझ्या घरी पाणीच पाणी.
महिलो की राणी तू.
चांगलं पाणी.
चला.
4 वाजता येतो चला.
चला.
चला
माझा मोबाईल कुठे?
मला यायचं आहो, बसायचं जर थांबला तर लगेच चालला.
मला यायचं आहे, चला.
चला की नाही.
यायचंय की. चला.
काका काय चाललंय?
चल नको आता, बस झालं. आलो ना. नाश्ता बिष्टा करून जावा की.
नाश्ता
आता नाश्ता कुठवर करायचा? आता मी चप्पल नाही आणली.
आणलं.
आय, तू काय पाहुणे हाकून नाही राहिला होतास का काय? हा? होय.
अहो मंडायला न्यायचंय
पार्टी बिर्टी, ओमच्या वाढदिवसाची पार्टी.
तुम्हाला स्पेशल द्यायची. चला हे खाली चला.
हा, कधी द्यायची?
युट्यूबवाल्याने घर तर बघितलं तुमचं, जाऊ द्या. तर हे आहे बारामतीची मंडई. हे इकडं गाडी लावली आपली. हे मंडई आहे बारामतीची मंडई. तो इथनं घ्यायचं आपल्या कवाळ.
मंडईला आलतो, इकडं एक फॅन भेटले, पळतच आले. कधीपासून बघता इकडं?
लय दिवसापासून.
होय. आता गाडीतनं उतरलं असं बघितलं, आल्यात माग असं. चला भारी वाटलं. येऊ का? चला. हा हा. मंडई बघा मित्रांनो, इकडं आहे मच्छी मार्केट आहे पुढं. आपल्याला ताईत घेण्यासाठी बघा इकडं बारामती नगर परिषद, बारामती श्री गणेश मार्केट आहे. दाजी मेन काका आल्यात, इथं भेटतं या. तर इथं आलोय बघा मित्रांनो. हा दाखव एक मिनिट. तर ताईत आहे ते असे. तर दोरा ही समजा भेटतं इथं. तर आपल्याला कितीला बाय ही?
10 रुपयाला.
10ला येते ही. 10 ताईत घेतो आणि दोरा एक घेतो. चला दाजी इकडं काय करतात? बर बर या लवकर. घेतलंय दाजी. हा.
व्हायला बधीर आहे.
आणि इथं उदय बघा, हे वेगळ्या कलरचं आहे उद. कसं ही?
50 रुपये छटाक, 50ला 50.
50 रुपये छटाक. एक उदय घेतोय. इथं कवाळे विकायला आहे ते बघा. कवाळे घेतले आपण. आता चालू ह्याचं शिक्क घ्यायला. तर कवळ बांधण्यासाठी 2 शिक्के घेतलेत बघा असे. त्यामध्ये 2 कवळे बसतात. एक घरी आणलेलं आहे आणि एक इथून घेतलं असे. घरा आहे दाजी. इकडं दुर्ग्या मावसाठी शेव घेतोय बघा खायला, अर्धा किलो शेव घेतले ताजे फ्रेश. हे मंडई बघा दाजी, मच्छी मार्केट पुढलं 3 मजले 4 मजले. हा मार्केटवरनं फायनली घरी आलो. रिमोट कंट्रोलची गाडी कशाला तुला, गाडीच मागते दाजी.
ते पण त्याला सांगितलं बनवायला टाकले, ते शिरा नाही त्याला बनवायला.
खावा आणलाय हो, शेव आणली हो. दर डोंगे माव शेव खावा हो. पोरगी बाबा कशात म्हणतात खुश होते. कुठे पेशंट? होय लोक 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 पेशंट तर लय जाम झोपले गाड्या. हो पेशंट
चल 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 चल.
पेशंट आता बरं दिसतंय जरा. चला जायचंय आपल्याला. पहिलं कवळा सांगत येतंय.
हा, ते आणलंय काय हे?
हा कवळे शिके फिके आता हे समजा ताई घेऊन जायचंय आपल्याला. उद पण आणलंय जायचंय. या बसा की. हे चा कर गाई. काय काय करते काय घे काय माझ्या बाबाला काढलं या. ओ लागला राधा कृष्ण झोपड्या बसलेत लय. <laughs> ह्यांना शेव दे. हो बाबा, शेव आणली मी. चला आता ही घेतो जातो मी ताईत बांधायला.